जय भारत जय संविधान. रोटरी क्लब ऑफ भुसावळ अ, अध्यक्षपदी अ, अनंत रामचंद्र पाटील अ, हे विराजमान झालेले आहेत. त्यांची वर्णी लागलेली आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळावे आणि सडतोड असं व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अ, सर, आपण अ, रोटरी क्लब ऑफ भुसावळ अध्यक्षपदी आपली वर्णी लागलेली आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सर, आपली अध्यक्षपदावरती निवड कशा प्रकारे झाली, निवडीच्या संदर्भात आपण काय सांगाल?
रोटरीमध्ये मी गेले रोटरीमध्ये मी गेल्या काही वर्षापासून का आहे, सहभाग प्रत्येक त्यांच्या कार्यक्रमामध्ये घेत आहोत आणि आधी मी एक ट्रेझरचं पद पण भूषवलेलं आहे. तर हे करताना एक वेगळा एक आनंद मिळतो आपल्याला की आपण आपलं जे वैयक्तिक काम करत असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण समाजाचं काही देणं लागतो आणि त्यासाठी काम करताना जो मिळणारा आनंद असतो तो कुठेही काउंट होत नाही. त्याच्यामुळे तिथे काम करताना जी आपल्याला आपण जे जी काही प्रेरणा घेतली त्या सरांपासून, तर त्याच्यामुळे आपल्यालाही वाटत होतं की आपण असं काहीतरी पद घ्यावं आणि सर्वांच्या सहकार्याने आणि त्यांनी आपल्याला योग्य समजलं त्या पद्धतीने त्यांच्यातून आपली निवड झालेली आहे.
अ, सर, आपण एक अ, याआधी आपण कोणकोणती पदं वगैरे भूषवलेली आहेत याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
रोटरीमध्ये मी आधी फक्त ट्रेझरर म्हणूनच काम केलेलं आहे, पण याच्या आधी मी आधीपासून माझा जो व्यवसाय L I C housing finance इथे पंचवीस वर्षांपासून काम करत आहे. त्याच्यामुळे इतर काही कुठल्या पदांमध्ये मी नव्हतोच. राजकीय तर कुठलाही संबंध नाही आहे माझा आणि म्हणजे स सोशलमध्ये फक्त रोटरी क्लबमध्येच मी जॉईन आहे.
अ, सर, आपण रोटरी क्लब ऑफ भुसावळ या अध्यक्षपदावरती विराजमान झालेले आहेत आणि आपल्यावरती जबाबदारी, एक चांगल्या प्रकारची जबाबदारी आलेली आहे. तर आपलं भविष्यामध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे, फ्युचरमध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
रोटरीतर्फे एक चांगल्यात चांगले उपक्रम घेण्याचा माझा मानस आहे, कारण ही एक खूप नामांकित अशी एक संस्था आहे आणि खूप चांगल्या लोकांचा समूह आमच्यासोबत असल्याचाही मला आनंद आहे. खूप ज्येष्ठ वरिष्ठ लोक आमच्यासोबत आहेत, ते कायम आपल्याला ते प्रेरणा देतील आणि सहकार्य पण करतील, गाईडलाईन देतील आपल्याला ते. याच्यामध्ये वृक्ष संवर्धन आहे. नंतर एक आज मेजर जो भेस भेडसावणारा प्रॉब्लेम आहे तरुणांना की त्यांना कुठेतरी एक रोजगाराची हमी हवी आहे, तर त्यासाठी लागणारं जे काही त्यांना कौशल्य लागेल, त्यासाठी त्यांना काय जे लागेल, कसा अभ्यास करावा, कुठल्या एक्झाम द्याव्यात आपण, त्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करण्यासाठी असे काही चांगले ट्रेनर या शहरात आणून त्यांच्यापर्यंत त्यांना पोहोचवण्याचं काम, जेणेकरून तरुणांना एक रोजगार उपलब्ध होईल किंवा त्यांना योग्य मार्ग सापडेल. तसंच एक ग्रामीणमध्ये आपण बघतो की बऱ्याच गरीब विद्यार्थ्यांना बऱ्याच सुविधांचा अभाव असतो. आज मुलं खेड्यातून जातात की त्यांच्याकडे रेनकोट नसतो, छत्री नसते, अशा बरेच गोष्टी आहेत. बरेच लोक असतात की असे काही संस्था त्यांना देत पण असते. तर अजून आपण त्यांच्यापर्यंत जे कोणी राहिलेले असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आणि आपण त्यांना काहीतरी एक शिक्षणाची आवड तयार होईल, त्यांच्यामध्ये निर्माण होईल त्या पद्धतीनं काम करायचं आहे. मुलींमध्ये सुद्धा आपल्याला अवेअरनेस आणायचा आहे, स्वतःचा बचाव कसा करायचा. आमच्या ज्या सेक्रेटरी मॅडम आहेत त्या स्वतः ज्युडो बेल्ट आहे त्या, त्याच्यामुळे त्या पण त्यांना त्या पद्धतीनं आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रयत्न करतील. एक चांगली टीम आम्हाला मिळालेली आहे. चांगली आमची जी क्लब ऑफिसरची जी बॉडी आहे ती खूप छान आहेत, सर्व वरिष्ठ लोक आहेत आणि सर्व गाईड करायला आम्हाला कायम तयार आहेत.
अ, सर, एक चांगल्या पद्धतीचा आपण अध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली आहे आणि एक पूर्ण जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सर, आपण अ, एक चांगल्या पद्धतीचं एक दर्जेदार वजनदार पद आपल्याला मिळालेलं आहे, तर या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये, समाजामध्ये काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगाल?
कसं आहे की आपण जनरली असे क्लब बघतो तर अशामध्ये म्हणजे जी संख्या आहे ती संख्या त्या मानाने खूप कमी आहे. शहरामध्ये इतर ठिकाणी आपण जसे कुठल्याही राजकीय कार्यक्रमांना जातो, कुठल्याही इतर गोष्टीमध्ये जसं आपण इन्व्हॉल्व होतो, तसं अशा सामाजिक कार्यक्रमामध्ये सुद्धा प्रत्येकाने यावं. भले तुम्ही तिथे क्लबमध्ये न जॉईन होतात, कारण प्रत्येक क्लबची काहीतरी एक फीज असते, कारण त्यांनाही ते क्लब चालवायचे असतात. आपल्याला जरी ते फुलफिल करता येत नसेल पण आपण तिथे हजर द्यावी, जेणेकरून काहीतरी शिकायला मिळतं आणि आपल्याला पण आतमध्ये ती इच्छा तयार होते की मला काहीतरी देणं लागतं मी समाजाचं. त्यासाठी आपण प्रयत्न करायला हवे, प्रत्येकाने त्याशी जुडायला पाहिजे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण, जेणेकरून समाजाचा विकास कसा करता येईल आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत कसं पोहोचता येईल त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे.
अ, सर, आपण अध्यक्षपदावरती विराजमान झालेले आहेत, अध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली आहे आणि पूर्ण जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. तर या एक भारदस्त असं पद आपल्याला अध्यक्षपद मिळालेलं आहे. रोटरी क्लब ऑफ भुसावळच्या अध्यक्षपदी आपण विराजमान झालेले आहेत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
निश्चितच ह्या निवडीचं पूर्ण श्रेय आमचे क्लब मेंबर जे सर्व ज्येष्ठ आहेत सर्व त्यांना आहे. आमचे जे ज्यांना आम्ही मामाजी म्हणतो, जे आर ठाकूर आमचे असिस्टंट गव्हर्नर आहेत, त्यांना याचं श्रेय जातं. आणि संपूर्ण टीम जे आमचं आहे रोटरी क्लब ऑफ भुसावळ याचं पूर्ण श्रेय मी पूर्ण संपूर्ण टीमला देऊ इच्छितो की एवढ्या कमी वयामध्ये कमी कालावधीमध्ये त्यांनी मला हा पदभार दिलेला आहे आणि मला ते योग्य समजलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं नक्की श्रेय पूर्ण आमच्या क्लबला जातं.
सरांनी या विषयासंदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि आपल्या चॅनल त्यांना सहकार्य करणार आहेत. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी पाटील साहेबांनी मारलेली आहे आणि आपलं त्यांना त्यांना सहकार्य करणार आहे. यशाचं गौरीशंकर त्यांनी गाठलेलं आहे. आपल्या T V twenty four national news आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news, star live news, chief editor.